स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांचं मनापासून स्वागत. जो कोणी आपला ब्लॉग व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल त्या मित्र व मैत्रिणीचं देखील स्वागत करतो मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो तर सकाळी आता मित्रांनो सात वाजलेले आहे. बघा सूर्यदेव देखील वर आलेत. बघा लिंबाच्या झाडामागे सूर्यदेव लपले. <laughs> असं गाणं आता तयार करावं लागेल. तर सकाळी बघा मित्रांनो म्हटलं दूध घेऊन येऊ, कारण की दोन तीन दिवस झाले पिशवी आणली होती फक्त वळणून आल्यावर. आणि मम्मीने काल थोडंफार आणलं होतं, ते गेलं काल संध्याकाळपुरतं धकलं. तर आता म्हटलं चला दूध वगैरे घेऊन येऊ. तर बघा मित्रांनो आपलं कॉलेज समोर दिसतंय, ते सिनियर कॉलेज, ते आपलं कॉलेज आहे. आणि इकडं तिकडं बघा गहूच्या रान आहे, इथं ऊसाची लागण दिसते मित्रांनो. बघा इकडे एक घर आहे मस्तपैकी, छानपैकी कांद्याचं वावर इकडं, वस्त्या वगैरे छान आहे. आणि वातावरण कसं वाटतंय मित्रांनो, एकदम छान छान आणि शांत वातावरण वाटतंय मित्रांनो, आहे का नाही? तर चला मित्रांनो गावात जाऊ आणि आपण पहिले दूध घेऊन येऊ, कारण की दूध नाही आणलं तर मग घरच्या ओरडते, चहाला टाईम होतो, आहे का नाही? अजून फ्रेश वगैरे काय झालं नाही मित्रांनो, तसंच उठलो आणि पहिलं म्हटलं दूध घेऊन येऊ, आता दूध जर घ्यायला आला तर खूप टाईम होत असतो. तर चला मित्रांनो निघू आता. बघा मित्रांनो कॉर्नरला आलोय आता. बघा इथं आपण इथं व्हिडिओ वगैरे बनवतो ना, ती जागा आहे ही बरं का. आणि इकडं गावात रोड जातो एक, बघा खड्ड. ह्या बघा छानपैकी सकाळचं वातावरण दाखवतो. हे ओवी हॉटेल नाही का, तुम्हाला सांगत असतो. सकाळी नाही एवढ्या काय गाड्या वगैरे नसतात मित्रांनो, आणि दुकानं पण सगळे बंद आहे, त्याच्यामुळं काय एकदम निवांत रोड, एवढा काय जास्त फक्त दुधाच्या आणि व कसे लोकल गाड्या असतात, मोटरसायकली वगैरे. आठ म्हणजे साडेसातच्या पुढे ना रस्ता पण चालू होतो, जास्त मग वाहतूक वगैरे पण चालू होऊन जाते, आहे का नाही? मग दिवसभर तर इतके ट्रॉफिक असते ना, जास्त गाड्या चालतात मित्रांनो. काय कारण की तालुका तो तालुक्याला जोडणारा रोड आहे ना मित्रांनो. बघा समोरच कुट्टीचा ट्रॅक्टर उभं आहे, आता वजन काट्यापाशी. त्या बघा कुत्र्याला कसं फिरवते बाया, एवढं एवढं कुत्रं आहे राव, काय कामाचं आहे ते. मित्रांनो आता वाजले तीन, कारण की सकाळी दूध वगैरे घेऊन आल्यावर मित्रांनो एक दुःखद असा कॉल आला की आपले मोठे मामा म्हणजे कसं त्यांना हृदयाचा झटका पण आला होता आणि ते सिव्हिल हॉस्पिटलला बी एम टीला म्हणजे ॲडमिट होते मित्रांनो, लोणी या ठिकाणी. तर मित्रांनो त्यांचा रात्रीच निधन असं दुःखद असं निधन झालं, कारण की त्यांची सर्जरी वगैरे झाली होती, तरी देखील त्यांना दुसरा झटका आला आणि त्याच्यामध्ये म्हणजे एक्सपायर होऊन गेले. तर ते म्हणजे एवढं काय वय वगैरे पण नव्हतं बरं का, तर कसं आहे आता अटॅक हा कोणाला पण येऊ शकतो, त्याच्यात काय आता वय वय वगैरेचं काही राहिलेलं नाही. पोरांना वगैरे पण येतो, लहान पोरांना दहावी अकरावी बारावीच्या असो, आहे का नाही. तर हे खरं म्हणजे कसं आता दुःख तसं हे झालं. आणि त्यांच्या पाठीमागे मित्रांनो फक्त दोन मुलं आणि ते काय एवढे मोठेले नाही मित्रांनो, म्हणजे समजूतदार नाही, कसं अशिक्षितपणा मित्रांनो, त्याच्यामुळं काही खूप असं वाईट गोष्ट घडली. कारण की मग इथलं सगळं मम्मीला सांगितलं, मग आम्ही गेलो अंतविधी वगैरे उरकून आलो. कारण की अंतविधीला टाईमच झाला, कारण की पी एम वगैरे करून यायला त्यांना देखील टाईम झाला होता. इथून गेल्यावर काय असेल ते तयारी वगैरे झाली आणि अंतविधी करून घरी आलो. कारण की आंघोळ वगैरे केली आणि आता फ्रेश वगैरे होऊन म्हटलं काय कसं आहे मित्रांनो, हे दुःखद अचानक जर झालं ना मित्रांनो, आणि कमी जर वय असणारा मा माणूस असा अचानक जर गेला तर खूप असं दुःख होतं. म्हणजे तो आपल्या जवळचा असो किंवा नसो, कोणताही माणसाच्या बाबतीत असं जर घडलं ना, खूप मनापासून वाईट वाटतं मित्रांनो. कसं मागं परिवार त्यांच्या दुःखा फक्त परिवारावर दुःख असतं मित्रांनो, बाकीच्यांना काही एवढं काही वाटत नाही. जे आपल्या घरातले असतात त्यांनाच जास्त करून दुःख असतं. तर ते उरकून आलो मित्रांनो. आता बघू उद्या वगैरे काही त्यांना चपाती वगैरे, कसं आमच्या इकडं पद्धत असते महाराष्ट्रामध्ये का जे दुःख घर असतं ना त्या घरी साखर वगैरे घेऊन जावं लागतं. का वाटलंच तर डबा पण घेऊन जात असतो. आपण पण जाणार आहे उद्या किंवा परवा. उद्या तर काय नाही जाता यायचं, कारण की सा सावडायला जाता बहीण जात नसते, त्याच्यामुळे परवा आपल्याला जायचं आहे मित्रांनो. घरी झालो आणि थोडंफार जेवण केलं. काय सकाळी जे जेवण नव्हतं केलं, फक्त नाश्ता केलेला होता. आणि असं ऐकल्यावर मित्रांनो जेवण पण काय माणसाला करूशी वाटत नाही, आहे का नाही. मित्रांनो आता संध्याकाळचे सात वाजलेत, कारण की दिवसभर काय आराम करायला मला जमलंच नाही मित्रांनो. पण थोडंफार अंग टाकलं मित्रांनो तर शिवांश उठला, आणि शिवांश उठल्यावर मित्रांनो झोपता येत नाही. ते तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, घरामध्ये लहान जर बाळ असलं ना इतका गागाट असतो मित्रांनो, तो जर झोपला ना तर करमत पण देखील नाही मला, असा विषय आहे मित्रांनो. तर कसं आहे मित्रांनो, आता हे दुःखद असं झालं बघा, माझा आवाज आला की लगे आला इकडं, बघा आला आमचा टायगर पळत इकडं. <laughs> कसं आहे मित्र, एक मिनटं पण मी एकदा व्हिडिओ बनायला लागलं ना माझ्याकडे येणार, ओरडणार, लगेच त्याच्याकडे बघायचं, मग त्याला व्हिडिओत घ्यावं लागतं. तर असू दे मित्रांनो, आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर कमेंट करा मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी व शुभ रात्र.